नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला कारलं आणि चणा डाळीची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही पाव किलो मी कारली घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घेते आणि ह्याला कट करून घेते. बघा, कारलं बघा अशा प्रकारे मी गोल राऊंडमध्ये कट करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यातल्या कडक बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि ज्या कवळ्या आहेत त्या तशाच ठेवलेल्या आहेत. आता मी ह्याच्यावर मीठ टाकते. मीठ जरा जास्त टाकायचं आणि हळदी टाकते आणि याला चांगलं असं मिक्स करून घेते चोळून चोळून. मीठ आणि हळदी असं टाकल्यावर कडूपणा सर्व निघून जातो आणि कारल्याची भाजी छान अशी होते. चांगलं असं चोळून चोळून असं मिक्स करायचं. हे बघा, मीठ आणि हळदी लावून घेतलेली आहे आणि चांगलं मिक्ससुद्धा केलेलं आहे. ही सफेद कारली आहेत, गावरान कारली आहेत. हिरवी कारली खूप कडू असतात, ही जरा चवीला कमी कडू असतात. आता ह्याला मी चांगलं एक तास चांगलं असंच ठेवते, म्हणजे ह्याचा कडूपणा मिक्स कमी होईल. कारलं बघा मिठामध्ये चांगलं असं मुरलेलं आहे, नरम झालेलं आहे आणि हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे. हे सर्व कडू पाणी आहे. मीठ लावल्यामुळं कसं कारल्याला आहे ना कडू पाणी सुटतं. आता ह्याला 2-3 पाण्याने मी स्वच्छ असं धुवून घेते. हे बघा, कारलं चांगलं असं धुवून घेतलेलं आहे, कडू पाणी सर्व निघालेलं आहे. गॅसवर बघा कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त टाकायचं आणि जिरं टाकायचं. जिरं बघा चांगलं असं फ्राय झालेलं आहे. आता लसूण टाकते. लसूण टाकल्यावर मिरच्या टाकते आणि कढीपत्ता टाकते आणि कारलं टाकते. बघा, कारलं टाकल्यावर चांगलं असं परतून घ्यायचं तेलामध्ये कारलं, म्हणजे कडूपणा अजूनच कमी होतो. चांगलं फ्राय करून घ्यायचं कारलं तेलामध्ये. कारलं बघा तेलामध्ये चांगलं असं फ्राय झालेलं आहे. हे बघा, कलर पण चेंज झालेला आहे. चांगलं असं 1-2 मिनिट परतून घ्यायचं. आता हळद, मीठ आणि मसाला टाकते. हे आमचं घरगुती लाल तिखट आहे, त्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे सर्व असतात, पण मी एक्स्ट्रा काही टाकत नाही. आता मसाले टाकल्यावर पण चांगलं परतून घ्यायचं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाले, धना पावडर वगैरे टाकू शकता. हे बघा, आता ह्याला छान परतून घेते. मसाले पण बघा चांगले असे परतून घेतलेले आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो जरा जास्त टाकायचा, आंबट छान लागतं. टॅमॅटो टाकल्यावरही चांगलं असं परतून घ्यायचं. कारलं बघा टॅमॅटोमध्ये चांगलं परतलं आहे. आता ही चणा डाळ टाकते. ही चणा डाळ मी भिजत ठेवलेली चांगली अशी 1-2 तास.
हे बघा, चणा डाळ भिजवूनच घ्यायची आणि ह्याला चांगलं असं परतून घेते. आता चणा डाळ पण बघा चांगली परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते शिजण्यासाठी. पाणी टाकल्यावर पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि बघा आता हे झाकण ठेवते मी आणि झाकणावर पण थोडंसं पाणी टाकते. आता ह्याला चांगलं असं शिजवून घेते स्लो गॅसवर. कारलं बघा चांगलं असं शिजलेलं आहे. मीठ जरा कमीच टाकायचं, कारण आपण अगोदर कारल्याला मीठ लावून ठेवलेलं. हे बघा, मस्त मध्ये कारल्याची भाजी तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा शेंगदाण्याचा कूट टाकते. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे, जाडसर केलेला आहे. हे बघा, 2 चमच टाकते. तुम्ही खोबरंही टाकू शकता, ओलं खोबरं खवलून, ते पण छान लागतं. पण मी शेंगदाण्याचा कूट टाकते. हे बघा, मस्त मिक्स करून घेते. आता मिक्स झाल्यावर थोड्या वेळ चांगलं असं शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये मुरू देते. तयार झालेली आहे बघा कारल्याची भाजी. कारलं ज्यावेळेस तुम्ही शिजायला टाकताल ना त्यावेळेस पाणी थोडंसंच टाकायचं, कारण आपण अगोदर तेलामध्ये छान असं परतून घेतलेलं. निम्मं अर्धं कारलं त्याच्यामध्ये शिजलेलं तेलामध्ये. तर हे बघा, मस्त मध्ये कारल्याची भाजी झालेली आहे. तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तर कशी वाटली कारला आणि चणा डाळीची भाजी हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.